Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. लोकप्रतिनिधींना निधीसाठी साकडे, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांची मागणी. जत येथील रामराव महाविद्यालय मार्गावरील पशुवैद्यकीय दवाखान्याशेजारी सुरू असलेले नवीन न्यायालय इमारतीचे काम सध्या निधीअभावी रखडले आहे. या कामाला तातडीने भरीव निधी उपलब्ध करून देऊन जतकरांचे सेशन कोर्टाचे स्वप्न साकार करावे, अशी स्पष्ट मागणी जत बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केली आहे. ॲडव्होकेट खटावे यांनी सांगितले की, सीमावर्ती व ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या जत येथे सांगली येथील सेशन कोर्टाच्या धर्तीवर सर्व सुविधा असलेले भव्य न्यायालय असावे, अशी जतकरांची आणि वकिलांची दीर्घकालीन मागणी होती. तत्कालीन आमदार विलासराव जगताप यांच्या पाठपुराव्यामुळे राज्य सरकारने या प्रकल्पासाठी एकतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. या निधीच्या आधारे इमारतीचे तळमजल्याचे बांधकाम सुरू झाले. यामध्ये पाच नवीन न्यायालयीन कक्ष, पुरुष व महिला वकिलांसाठी स्वतंत्र बार रूम्स, कॉन्फरन्स हॉल, लोक अदालत हॉल यासारख्या आधुनिक सुविधांचा समावेश आहे. मात्र मंजूर निधी अपुरा पडत असल्याने कामाचा वेग मंदावला असून सध्या वर्षभरापासून काम पूर्णतः ठप्प आहे. ठेकेदाराकडून मर्यादित साधन सामग्रीतून काम सुरू ठेवण्याचा प्रयत्न सुरू असला तरी निधीअभावी प्रगती थांबली आहे. या पार्श्वभूमीवर जतचे आमदार गोपीचंद पडळकर पडळकर व जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या प्रकल्पासाठी अतिरिक्त निधीची तरतूद करावी, अशी जोरदार मागणी ॲडव्होकेट खटावे यांनी केली आहे. अन्यथा जतच्या जनतेचे आणि वकिलांचे न्यायालयाच्या आधुनिक सुविधांचे स्वप्न अधुरेच राहील, असा इशारा त्यांनी दिला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.